नमस्कार, मी पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मी तुम्हाला इथे बाही कटिंग करून दाखवणार आहे आणि बाही कटिंगचा चार्टही दाखवणार आहे. तर सर्वात आधी आपण बाहीची उंची टाकणार आहे. इथे माझ्या बाहीची उंची 5 इंच आहे आणि त्यामध्ये मी 1 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. तर मी इथे आपल्या बाहीची उंची 6 इंचावरती टाकणार आहे. या साईडलाही आपल्याला 6 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे माझी छाती ही 32 इंचाची आहे, त्यानुसार मी इथे 8 इंच टाकणार आहे. तुम्हीही तुमची जेवढी छाती असेल तेवढं इथं माप टाकायचं आहे. बाही रुंदीसाठी आपल्या छातीचं माप जेवढं असेल तेवढं आपल्याला इथे घ्यायचं आहे. या साईडलाही उभी रेष मारून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या बाहीची रुंदी चुकणार नाही. खालच्या साईडलाही मी 8 इंचावरती मार्किंग करून घेत आहे आणि आता ही रेष मी पट्टीने जोडून घेत आहे. त्यानंतर आता आपण इथे शिलाई मार्जिनचे 1.5 इंच यातून काढणार आहे. तर इथं शिलाई मार्जिन माझं 1.5 इंचावरती मी घेतलेलं आहे. तर मी या 8 इंच रुंदीमधून शिलाई मार्जिनचं मार्किंग करून घेत आहे. हे माझं शिलाई मार्जिन आहे बाहीसाठी लागणारं. मी अशी बाहीचं शिलाई मार्जिन काढून घेत असते. त्यानंतर आपल्याला इथे कॅप हाईट टाकायची आहे. बाहीला वरून खाली किती यायचं हे मी इथं टाकत असते. तर इथं मी 32 इंच छातीनुसार 2.5 इंचावरती माझी कॅप हाईट घेते. तर इथं तुम्ही 32 इंच छातीची बाही जर कट करत असाल तर 2.5 इंचावरती कॅप हाईट घ्यायची आहे. त्यानंतर या साईडला बंद बाजूला, बाहीच्या बंद बाजूला आपल्याला 1 इंच ते 1.25 इंच घ्यायचं आहे. इथे मी 1.25 इंचावरती मार्किंग करत आहे. त्यानंतर आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. इथं जे आपण 2.5 इंचावरती मार्किंग केलं आहे तिथून आपल्याला इथे हे 1.25 इंच जे मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत आपल्याला तिरकी रेष मारायची आहे. इथे मी तिरकी रेष मारून घेत आहे.
त्यानंतर ही 1.5 इंचाची रेष आपल्याला अशी सरळ मारून घ्यायची आहे आणि ही आपली 1.25 इंचाची रेष सरळ राहणार आहे. त्यानंतर आपल्याला ह्या तिरक्या रेषेचा, ही जी आपण तिरकी रेष मारलेली आहे त्या तिरक्या रेषेचा मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा, हे माझं तिरकं 5.75 इंच आलेलं आहे. तर त्याचा मी मध्य असा पट्टी दुमडून, टेप दुमडून काढणार आहे. तर हे बघा, इथं माझा येत आहे मध्य. त्या मध्यापाशी मी वरच्या साईडला अर्धा इंच घेणार आहे आणि अर्धा इंचावरती इथे मार्किंग करून घेतलेलं आहे मी. त्यानंतर या अर्धा इंचापाशी आपल्याला या साईडने सरळ पट्टीने रेष मारून घ्यायची आहे. हे बघा, अशी मी सरळ पट्टीने रेष मारून घेतलेली आहे आणि इथून 1.25 इंचापासून आपल्याला आता इथं गोलाकार द्यायचा आहे. बघा, इथे मी टिपक्यांनी गोलाकार देऊन घेतलेला आहे. हे बघा असं. त्यानंतर मी असं त्याला गोलाकार देऊन घेतलेला आहे. हे झालं आपल्याला बाहीच्या फुगीर बाहीचा आकार देऊन झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला बाहीचा आतील आकार द्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर या दोन्हीचा मध्य काढायचा आहे. या दोन्हीचा आपण इथे आता मध्य काढून घेऊया. इथेही तसंच करायचं आहे. या दोन्हीचा मध्य काढताना आपल्याला टेप असा दुमडून घ्यायचा आहे आणि इथं मध्य आलेला आहे. तिथून खाली आपल्याला 0.25 इंच घ्यायचा आहे. इथे 0.25 इंचावरती माझं मार्किंग केलेलं आहे मी आणि इथून 0.25 इंचावरती अशी रेषही मारून घेतलेली आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर आता आपण इथे टिपक्यांनी आकार देऊन घेणार आहे. हे बघा, असा आपल्याला इथून आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही असाच आकार द्यायचा आहे. एकदम सोपी बाही आपली झालेली आहे. या साईडला इथे आपल्याला वर जॉईन करायचं आहे आणि तिथून नंतर मग आपल्याला असा बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे आपला व्यवस्थित बाहीचा आकार आलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे दंडघेर टाकून घ्यायचा आहे. माझा दंडघेर हा 5.25 इंच आहे. इथे मी 5.25 इंचावरती दंडघेर टाकणार आहे आणि त्यापुढे माझी शिलाई मार्जिन ही 1.5 इंच असते, ती मी टाकून घेत आहे. त्यानंतर आपल्याला ही रेष जोडून घ्यायची आहे. आता या रेषेनुसार आपल्याला इथून असं कट करायचं आहे.
बरोबर या रेषेवरून आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला सरळ कट करायचं आहे. त्यानंतर आता आपण ही आतली साईड कट करून घेऊया. हे बघा, इथं आपली अशी बाही तयार झालेली आहे. अशी बाही तुम्ही जर कट केली तर ती व्यवस्थित बसणार आहे. आणि आता मी तुम्हाला अशा बाहीचा जी मी बाही कटिंग करून दाखवली त्या पद्धतीने बाहीचा माझा दाखवणार आहे. सर आपल्याला कुठे काय घ्यायचं आहे, किती घ्यायचं आहे ते मी सांगणार आहे. तर तुम्हाला सांगते, इथं 28 इंच छाती आहे. तर 28 इंच छातीला बाहीच्या बंद बाजूने, जी तुम्हाला मी इथे बंद बाजू दाखवलेली आहे, ही बंद बाजू जी आहे, हे बघा, ही बंद बाजू आहे, त्या बंद बाजूने आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे. हे अंतर आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कॅप हाईट, आपली बाहीची उंची जेवढी असते त्यावरून कॅप हाईट घ्यायची असते. तर इथे मी तुम्हाला 5 इंच बाहीची उंची असलेली कॅप हाईट सांगत आहे. तर इथे आपल्याला 5 इंच उंचीची कॅप हाईट जर असेल तर आपल्याला इथे 2 इंच घ्यायची आहे कॅप हाईट. आणि शिलाई मार्जिन म्हणजे हे छातीचं माप जे आपण टाकतो, 28 इंच छातीचं माप आहे तर 7 इंच जे आपण टाकणार आहे बाहीगडी, तर त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच हे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, म्हणून मी इथं 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत आहे. त्यानंतर इथे 30 इंचावरच सांगत आहे. तर इथं बंद बाजूने आपल्याला 30 इंचालाही 1 इंचच घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कॅप हाईट आपल्याला 2.25 इंच घ्यायची आहे आणि शिलाई मार्जिन हे आपलं 1.5 इंचच राहणार आहे. त्यानंतर इथे 32 इंचासाठी सांगत आहे. तर हे 32 इंचासाठी आपल्याला 1.25 इंच घ्यायचे आहे बंद बाजूने आणि इथं कॅप हाईट आपल्याला घ्यायची आहे 2.5 इंचावरती आणि शिलाई मार्जिन हे आपल्याला 1.5 इंचच घ्यायचं आहे. त्यानंतर 34 इंच असलेली छातीसाठी आपण बाही घडी ही 8.5 इंचावरती टाकणार आहे आणि बाही उंची ही आपली 5 इंच 5 इंचा उंची असो नुसारच मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आपल्याला इथं 32 इंचासाठी ही बंद बाजूने आपल्याला 1 इंचच 1.25 इंचच घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे कॅप हाईट आणि शिलाई मार्जिन आपले ही 1.5 इंच राहणार आहे. त्यानंतर 36 इंच छाती असलेली, 36 इंच छाती म्हणलं की बाही घडी आपली ही 9 इंच येणार आहे. तर आपल्याला 36 इंच छातीला बंद बाजूने 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. 1.5 इंच ही बंद बाजू जी आहे ती आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे आणि कॅप हाईट ही आपल्याला 2.75 इंच घ्यायची आहे. 5 इंच बाही उंची असलेले मी तुम्हाला सांगत आहे. 5 इंच, 6 इंच, 7 इंच, 4 इंच असेल तरीही आपल्याला चलणार आहे. हा चार्ट आपल्याला चलणार आहे. 3 इंचासाठी जर असेल तर आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे कंपल्सरी. 1.5 इंच, 2 इंच बाही उंची जर 3 इंच असेल तर 1.5 इंच, 2 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. त्यानंतर आता इथे आपण 38 इंच छाती असलेली सांगत आहे. तर इथे आपल्याला 38 इंच छातीनुसार 3 इंचावरती घ्यायची आहे आणि शिलाई मार्जिन हे आपलं 1.5 इंचावरती येणार आहे. त्यानंतर आता आपण इथे 40 इंचाचं छाती असलेली बाही कटिंगचा चार्ट बघूया. इथे आपल्याला बंद बाजूने 1.5 इंचच घ्यायचं आहे आणि कॅप हाईट आपल्याला 3 इंचच घ्यायची आहे आणि शिलाई मार्जिन हे आपल्याला 1.5 इंच घ्यायचे आहे. म्हणजे 38 इंचाला जसं घेतलं आहे तसंच आपल्याला 40 इंचाला घ्यायचे आहे. हा आपला बाही कटिंग चार्ट आहे. इथे मी तुम्हाला ही बाही आधी कट करून दाखवलेली आहे, कारण तुम्हाला हे मी घेतलेलं केलेला चार्ट लक्षात यावा म्हणून मी तुम्हाला आधी बाही कटिंग करून दाखवलेली आहे आणि त्यानंतर मग त्या बाहीनुसार इथे मी चार्ट तयार केलेला आहे. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.